होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते प्रेक्षकांनो की आता यशने मंदारला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेस तो मंदार म्हणतो की तू निशाची तर सुटका केली, परंतु कावेरीची सुटका कशी काय करशील? कारण कावेरीला त्याने जिवंतपणे सिमेंट कॉन्क्रीटच्या खड्ड्यामध्ये जिवंतपणे गाडलेलं असतं. आता यशला खूप टेन्शन येतं. कावेरीला शोधण्यासाठी तो पोलिसांना घेऊन येतो, कारण तिच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस झालेलं असतं. बरोबर त्या ठिकाणी येतात आणि तिथे आल्यानंतर त्याला दिसतं की कावेरी तिथे नाही. यश हा खूप व्हायबल झालेला असतो, रडू लागतो, तिला शोधू लागतो आणि एका सिमेंट कॉन्क्रीटचा जो खड्डा असतो तिथे जाऊन तो डोकं टेकवतो आणि म्हणतो, कावेरी तुम्ही सगळ्यांसाठी लढलात, काय गरज होती, असं म्हणत रडत रडत कावेरीला आवाज देत असतो. आणि तिला जिथे गाडलेलं असतं त्याच खड्ड्यावरती यश हा हात ठेवून रडत असतो. तेव्हा कावेरीचा श्वासोच्छवास सुरू होतो आणि यशला समजतं की कावेरी आहे.